श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर मकरसंक्रांत हा सण पूर्णतः उत्साह व सूर्याशी निगडीत असलेला सण आहे. म्हणजे सूर्यदेवता या काळामध्ये आपल्यावर त्यांची विशेष कृपादृष्टी हे बरसवत असतात. जर तुम्ही या काळामध्ये सूर्यदेवांना रोज अर्घ्य दिले तर सूर्यदेवांची कृपाही तुम्हाला मिळू शकते. म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये असलेला नोकरीविषयक प्रश्न, लग्नाविषयक प्रश्न व इतर काही कर्जाविषयक प्रश्न देखील सूर्यदेव नक्कीच तुमच्या इच्छा ह्या पूर्ण करतील. तर तुम्ही या काळामध्ये सूर्यदेवांची पूजा अर्चना केली तर तुम्हाला त्याचे फळ कित्येक पटीने मिळते. तर या वर्षीची मकर संक्रांत खूप खास आहे. तसे तर प्रत्येक वर्षीचीच मकर संक्रांत ही खास असते, परंतु यावर्षी असा दुर्मिळ आणि अतिशय गौरवान्वित करणारा योगायोग आपल्याला लाभलेला आहे. म्हणजेच तब्बल तेवीस वर्षांनी हा योग आला आहे आणि त्याचबरोबर असे दोन योगही आहेत जे की तेवीस वर्षानंतर आपल्याला लाभले आहेत. म्हणजेच ही मकर संक्रांत अत्यंत शुभ आहे व या मकर संक्रांतीच्या काळात केलेले दानधर्म आपल्याला कित्येक पटीने फळ देते. जर तुम्ही मकर संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्म करण्यासाठी इच्छुक असाल तर ते नक्कीच करा, कारण त्याचे हजार पटीने फळ हे तुम्हाला मिळणार मिळणार आहे. तुमच्या खात्यामध्ये महापुण्य हे तुम्हाला लाभेल. तर जास्त उशीर न करता या व्हिडिओला सुरुवात करू, परंतु त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये आपण मकर संक्रांतीचे रहस्य हे जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीचा काळ का इतका शुभ असतो, मकर संक्रांतीचा यावर्षी आपल्याला कोणता तेवीस वर्षांनी असा कोणता मोठा महायोग लाभलेला आहे, त्या सर्व गोष्टींबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईकही करा. यावर्षी आपल्याला एक अत्यंत दुर्मिळ आणि मोठा महायोग असा लाभलेला आहे, कारण यावर्षी मकर संक्रांतीचे पुण्य तर आपल्याला मिळणारच आहे, परंतु त्याचबरोबर मकर संक्रांत ही एकादशीच्या दिवशी आलेली आहे किंवा मकर संक्रांतीच्या दिवशीच एकादशी आलेली आहे, अशी घटना ही तब्बल तेवीस वर्षांनी घडत आहे असे सांगितले जात आहे. तर षटतिला एकादशी म्हणजेच या दिवशी तीळदानाला विशेष महत्त्व आहे. असे मान्यता आहे की या दिवशी म्हणजेच मकर संक्रांत व षटतिला एकादशी या मोठ्या संयोगाच्या दिवशी जर आपण एखाद्या नदीच्या पात्रामध्ये स्नान केले तर आपल्याला सर्व पापामधून मुक्ती मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये पुण्यच पुण्य हे आपल्याला लाभेल. तर षटतिला एकादशी आणि मकर संक्रांत ही मोठा महासंयोग आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्याजवळ असलेल्या गंगा, यमुना, सरस्वती कोणता कोणत्याही नद्यामध्ये आपण स्नान केले तर आपले पापातून मुक्तीही होईल.
त्याचबरोबर या काळामध्ये आपण कोणत्याही देवाची, देवी देवतांची पूजा अर्चना मनापासून केली तर त्याचे आपल्याला हजार पटीने फळ हे मिळेल असेही सांगितले जात आहे. त्याचबरोबर यावर्षीची मकर संक्रांत ही खूप शुभ असणार आहे व या काळामध्ये केलेले कोणतेही पूजन, दान, धर्म, पूजा अर्चना ही अतिशय फलदायी ठरणार आहे. तर यावर्षी षटतिला एकादशी तर आहेच, परंतु त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी असे दोन योगही आपल्याला लाभले आहे. असे म्हणतात की या शुभयोगामध्ये केलेले काम, दान, धर्म, पूजन हे अधिक फलदायी ठरते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. तर ज्योतिषशास्त्रामध्ये असेही सांगितले आहे की जो कोणी मकर संक्रांतीच्या दिवशी हे षटतिला एकादशीचे व्रत करेल त्याला सर्व एकादशी केल्याचे पुण्य हे प्राप्त होईल. म्हणजे जर तुम्ही पूर्ण वर्षामधील एकादशी केली नसेल, परंतु जर तुम्ही ही मकर संक्रांतीच्या दिवशी आलेली तब्बल तेवीस वर्षांनी आलेली एकादशी केली तर तुम्हाला सर्व एकादशीचे फळ हे प्राप्त होईल. तसेच मकर संक्रांती देवीची कृपाही तुमच्यावर होईल. मकर संक्रांतीचे पुण्यफळ आहे की यावर्षी मकर संक्रांतीने ज्या राशींवर तिचे वर वरदहस्त ठेवले आहे त्या राशींची भरभराट होणार आहे. त्यांच्यावर असलेल्या आर्थिक अडचणी ह्या यावर्षी दूर होणार आहेत. तर त्या राशी कोणत्या आहेत व कोणत्या राशीमध्ये काय अडचणी आहेत व त्यासाठी आपण काय उपाय करावे, कोणते दानधर्म करावे याविषयी आपण एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा आणि आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये असा कोणता मोठा योग यावर्षी आपल्याला लाभला आहे याची माहिती मिळाली असेल. आणि पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.